नमस्कार मित्रांनो, मी राजू साथळिया, तुम्ही बघत आहात Bhumi Gyan चॅनल. मित्रांनो, पूर्वी तुम्ही बघत असतील तर आपली जे खरेदी खत व्हायचे किंवा कोणताही दस्त व्हायचा त्याची नोंद भरपूर महिने व्हायचे किंवा जलद पण गतीने होऊन जायची. पण आता Maharashtra शासनाने एक तुमच्यासाठी नवीन निर्णय घेतलेला आहे आणि त्याचीच आपण आज या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहे. तर राज्य शासनाने आयसरिता व ई फेरफार प्रणाली एकत्र करून सातबाऱ्यावर फेरफार प्रक्रिया 25 दिवसात पूर्ण करण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे तलाठी कार्यालयाच्या चकरा कमी होणार असून शेतकऱ्यांना मोठा दिलासा त्याच्यात मिळणार आहे. आता राज्य शासनाने जमीन व्यवहार सुलभ आणि पारदर्शक करण्यासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता जमीन खरेदी केल्यानंतर अवघ्या 20 ते 25 दिवसात सातबाऱ्या उतार्यावर खरेदी खताचे नाव नोंदवले जाणार आहे. यासाठी आयसरिता व ई प्रणाली या दोन संगणक प्रणाली एकमेकांशी जोडण्यात आल्या आहेत. या डिजिटल सुधारणेमुळे नागरिकांना तलाठी कार्यालयात वारंवार चकरा मारायची गरज भासणार नाहीये. ही प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आणि पारदर्शक झाल्याने अनावश्यक विलंब आणि आर्थिक मागण्यावर आळा बसणार आहे. शेतकरी आणि सामान्य नागरिकांना यामुळे मोठा दिलासा तिथे मिळणार आहे. म्हणजेच ही जी ई प्रणाली आणि आयसरिता आहे यांना एकत्र करूनच ही प्रक्रिया राबवण्यात येणार आहे आणि त्याच्यासाठी जे आपल्याला विलंब होत होता ते पण आता सुलभ होणार आहे आणि पूर्ण ही ऑनलाईनच प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. आणि जो आर्थिक मागण्यांवर म्हणजे काही जे पैसे आणि भ्रष्टाचार होत होता तो सुद्धा याच्यात कमी होणार आहे. त्यामुळे आता जे नवीन दस्त होतील किंवा कोणताही करार असेल किंवा काही असेल जे आपल्या सातबाऱ्यावर त्याची नोंद व्हायची असते ती 20 ते 25 दिवसात आता होऊन जाणार आहे. आता तलाठी कार्यालयातील हेलपाट्यावर आळा कशा प्रकारे बसणार आहे ते पण मी तुम्हाला समजवतो. तर जमीन खरेदी विक्रीनंतर सातबारा उतार्यावर नाव नोंदवण्यासाठी आजपर्यंत 2 ते 3 महिने लागत असत. काही वेळा ही प्रक्रिया वर्षभर लांबवली जात असे, ज्यामुळे नागरिकांना तलाठी कार्यालयामध्ये हेलपाटा सहन करावे लागत होते. मात्र आयसरिता आणि ई प्रणाली एकत्र आणून आता जी एकमेकांशी संग्रह झाल्याने ही प्रक्रिया आता केवळ 20 ते 25 दिवसात पूर्ण होणार आहे. दस्त नोंदणी झाल्यानंतर सर्व माहिती डिजिटल पद्धतीने थेट महसूल विभागाच्या ई फेरफार प्रणालीकडे पोहोचवण्यात येणार आहे. त्यामुळे जमीन विक्रेता, खरेदीदार, क्षेत्रफळ, व्यवहाराची तारीख आणि बाजार मूल्य यासारखी माहिती स्पष्टपणे उपलब्ध त्याच्यावर होणार आहे. त्यामुळे त्यानंतर तलाठी संबंधित पक्षकारांना नोटीस पाठवतात आणि मंडळ अधिकाऱ्यांच्या मंजुरीनंतर 7/12 उतार्यावर नोंदणीची तातडीने केली जाते. आता आपण पुढे बघणार आहोत की शहरी आणि ग्रामीण भागातील डिजिटल एकात्मता कशा प्रकारे चालणार आहे. या योजनेतील ग्रामीण भागातील 7/12 उतार्याबरोबरच शहरी भागातील मिळकत पत्रिकावरही सुधारणा करण्यात आली आहे. शहरी मिळकत पत्रिकावरील फेरफार नोंदणीसाठी ई पीक IS3 ही तिसरी संगणक प्रणाली जोडण्यात आलेली आहे. त्यामुळे ग्रामीण आणि शहरी भागातील जमीन आणि मिळकत व्यवहाराच्या नोंदी डिजिटल पद्धतीने एकत्रित आणि कार्यक्षम झाल्या आहेत. महसूल विभागात नोंदणी व मुद्रांक विभाग आणि माहिती तंत्रज्ञान विभाग एकत्र येऊन ही प्रणाली विकसित केलेली आहे. त्यामुळे जमीन व्यवहारातील जे अनावश्यक अडथळे, विलंब किंवा भ्रष्टाचाराला आता मोठ्या प्रमाणात आळा बसण्याची अपेक्षा आहे. म्हणजे ही जे आता योजना त्या प्रणाली राबवण्यात आलेली आहे ते या तीन गोष्टीवर आहे. अनावश्यक जे अडथळे तुम्हाला जे सहन करावे लागत होते, विलंब तुमचा होत होता आणि भ्रष्टाचार, ह्या तीन ज्या मोठ्या गोष्टी आहेत त्यांच्यासाठी ही नवीन प्रणाली आणलेली आहे. आता आयसरिता प्रणालीचा कशा प्रकारे वापर होणार आहे, तर नोंदणी व मुद्रांक विभाग सध्या आयसरिता या संगणक प्रणालीद्वारे दस्त नोंदणीची प्रक्रिया पार पाडत आहे. जमीन खरेदी विक्री किंवा हक्कसोड, बोजा लावणे किंवा कमी करणे यासारख्या व्यवहारासाठी ही प्रणाली वापरली जात आहे. दस्त सादर केल्यानंतर त्याची सर्व माहिती डिजिटल स्वरूपात संगणित केली जाते. अशी माहिती नोंदणी विभागाने अधिकारी आहेत त्यांना ती दिली जाते. ही माहिती थेट ई प्रणालीकडे पाठवली जाते. त्यामुळे तलाठ्यांना फेरफार नोंदवणीचा प्रक्रिया जलद गतीने पूर्ण करता येऊ शकते. त्यामुळे शेतकऱ्यांना आणि सामान्य नागरिकांना वेळ आणि पैशाची तिथे तुम्हाला बचत होणार आहे. आता भ्रष्टाचाराला आळा कशा प्रकारे बसणार आहे ते पण आपण समजून घेऊया. राज्य शासनाने नागरिकांना सोयीसाठी तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करीत आणि व्यवहारामध्ये बदल घडवून आणला आहे. ही प्रणाली केवळ वेळेची बचत करणार नाही तर पारदर्शकता आणि कार्यक्षमता वाढवणार आहे. त्यामुळे भ्रष्टाचाराला आळा बसून सामान्य जो माणूस आहे त्याच्या प्रशासनावर विश्वास वाढेल आणि जे आक्षेप आहे भविष्यातील या प्रणालीचा कार्यक्षमता आणखी वाढवण्यासाठी नागरिकांना सहभाग आणि जागरूकताची महत्त्वाची ठरणार आहे. शेतकऱ्यांसाठी आणि नागरिकांना या नव्या प्रणालीचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन महसूल विभागाने तिथे दिलेलं आहे. तर अशा प्रकारची ही प्रणाली आहे आणि नक्कीच तुम्हाला समजलं असेल. काही तुमचे अजून शंका असतील तर नक्कीच कॉमेंटमध्ये लिहा, आपण नक्कीच त्याच्यावर व्हिडिओ किंवा त्याचं उत्तर देण्याचा आपण प्रयत्न करू. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय Maharashtra.